आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा जो शासन निर्णय आहे तो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. जेव्हा एखाद्या शाळेतला शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होतो तेव्हा अतिरिक्त झाल्यानंतर त्याचं जे समायोजन करावं लागते त्या समायोजनाची नेमकी कार्यपद्धती काय असावी या संदर्भातलं वस्तुनिष्ठ विश्लेषण आपल्याला या जी आरमध्ये दिसणार आहे. म्हणून हा शासन निर्णय महत्त्वाचा आहे, त्यासाठी म्हटलेला आहे. या संपूर्ण जी आरचे दोन तीन वैशिष्ट्य प्रामुख्यानं आपल्याला दिसतील. एक म्हणजे संच मान्यतेपासून समायोजनापर्यंत कोणत्या महिन्यात कोणती प्रक्रिया अपेक्षित आहे याची एक वस्तुनिष्ठ माहिती आपल्याला या शासन निर्णयात आहे. जर एखादा कर्मचारी खाजगी व्यवस्थापनातून जिल्हा परिषद व्यवस्थापनामध्ये जात असेल किंवा जिल्हा परिषद व्यवस्थापनातून खाजगी व्यवस्थापनात येत असेल तर त्यासाठी नेमके कोणते नियम लागू असतात, त्यासाठी काय नियमावली आहे, किती वर्षाची बंधनं आहेत, त्याचाही विचार या जी आरमध्ये आहे. याशिवाय एखादा शिक्षक जेव्हा अतिरिक्त होतो तेव्हा अतिरिक्त ठरविताना त्याचे नेमके दोन निकष या शासन निर्णयात आपल्याला प्रामुख्यानं दिसणार आहे. म्हणून आज आपण हा शासन निर्णय थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. सात पानाचा हा शासन निर्णय आहे, तो आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा डाउनलोड करून वाचता येईल. या संपूर्ण शासन निर्णयातले महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर या ठिकाणी प्रस्तुत करणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जर आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर आपण ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. माझ्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती करतो. आणि आता आपण वळूया या शासन निर्णयाकडे. या शासन निर्णयाची प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची आहे, ती सुरुवातीला आपण जाणून घेऊया. राज्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्याबाबतची कार्यपद्धती दिनांक चार डिसेंबर दोन हजार बारा व दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चौदाच्या परिपत्रकान्वये निश्चित करण्यात आली आहे. तसेच शासन निर्णय दिनांक दोन आठ दोन हजार सोळा व दिनांक चार दहा दोन हजार सतरा अन्वये सुधारित कार्यपद्धती ठरविण्यात आली आहे. सदरहू शासन निर्णयातील तरतुदी व महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम सव्वीस अन्वये बिंदू नामावलीनुसार व विषय साधर्म्यानुसार अन्य शाळेतील रिक्त पदावर करण्यात येत आहे. हे दोन महत्त्वाचे शब्द लक्षात ठेवा, बिंदू नामावली आणि विषय साधर्म्य.
राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, आदिवासी विकास विभाग, समाज कल्याण विभाग, नगर विकास विभाग या चार विभागामार्फत राज्यात आजमितीस एक लाख वीस हजार तीनशे पंचेचाळीस शाळा चालविल्या जातात. त्यामध्ये खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित शाळा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असे राज्य शासनाकडून या शाळांना अनुदान प्रकार, व्यवस्थापन प्रकारानुसार विभाजित केले आहे. शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती प्राधिकारी, अनुदान प्रकार या तिन्ही मुख्य प्रकारासोबत शाळा व शिक्षकांचे उपरोक्त उपप्रकार आहेत. या उपप्रकारांचा विचार करताना समायोजनाच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार समायोजनामध्ये स्तरीय अडथळे येत असल्यामुळे अतिरिक्त असणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन करताना अडचणी निर्माण होत असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांचे समायोजन करिता विहित कालमर्यादेची तरतूद सध्या अस्तित्वात नसल्याने अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनास होणाऱ्या विलंबामुळे विनाकारण विनाकाम आर्थिक भार शासनास सहन करावा लागतो. त्यामुळे राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन प्रक्रियेतील अडथळे दूर करून त्यामध्ये सुसूत्रता आणण्याच्या दृष्टीने अस्तित्वात असलेले सर्व शासन निर्णयाचे एकत्रीकरण करून समायोजनाच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याची बाब ही शासन स्तरावर विचाराधीन होती. या अनुषंगाने शासनाने जो महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे तो आता आपण जाणून घेऊया. जिल्हा शैक्षणिक माहिती प्रणालीच्या अनुषंगाने राज्यात शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर प्रमाण पुरेसे आहे. तथापि संच मान्यता पडपडताळणीमुळे विद्यार्थी संख्या कमी होणे किंवा वर्ग अथवा तुकड्या बंद पडणे, शाळेची मान्यता काढून घेणे या कारणास्तव जे शिक्षक अतिरिक्त ठरत असतील अशा शिक्षकांचे महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम सव्वीस अनुसार अनुदानित खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे त्वरित अन्य ठिकाणी समायोजन होणे अनिवार्य आहे. त्यानुसार राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन करताना यापुढे खालील कार्यपद्धती अनुपालन करण्यात यावे. अत्यंत महत्त्वाची अशी कार्यपद्धती आहे. एखादा शिक्षक अतिरिक्त झाल्यानंतर त्या संदर्भात कोणकोणत्या महिन्यात कोणकोणतं काम अपेक्षित आहे याचा पूर्ण गोषवारा हा आपल्याला या समायोजनाच्या कार्यपद्धतीमध्ये दिसणार आहे.
शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार सर्वप्रथम नियुक्ती प्राधिकारी यांनी दरवर्षी माहे सप्टेंबर तीसच्या अखेरचा पट आधार वैधता विचारात घेऊन संच मान्यता पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावी. आधार वैधता शब्द लक्षात घ्या, म्हणून विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, त्याची वैधता हे सगळं लक्षात घ्यावं लागेल. दरवर्षी सोळा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान नियुक्ती प्राधिकारी यांनी आपल्या सर्व शाळांमधील रिक्त पदांची यादी व अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी संकेतस्थळावर प्रकाशित करावी. नियुक्ती प्राधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर अंतर्गत रिक्त पदांवर अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समायोजन करावे. तदनंतर रिक्त पदांची अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जर असल्यास यांची यादी विहित नमुन्यात माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक किंवा माननीय संचालक, उपसंचालक यांच्याकडे एकतीस ऑक्टोबर पूर्वी सादर करावी. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांनी जिल्हा स्तरावर अनुदानाचा प्रकार, अनुदानित, अंशतः अनुदानित व व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये रिक्त पदांवर अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन पंधरा नोव्हेंबर पूर्वी पूर्ण करावे. हे झालं जिल्हा स्तरावरच्या अनुषंगाने पंधरा नोव्हेंबर. पुढे पहा, वरील तीन नुसार समायोजनाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर रिक्त जागा अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्यास यांची यादी माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास पंधरा नोव्हेंबरपर्यंत सादर करावी. पुढची प्रक्रिया माननीय उपसंचालक कार्यालयाकडे गेलेली आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी अनुदान प्रकार व व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदांवर अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन तीस नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करावे व उर्वरित रिक्त पदांचा तपशील अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यादी माननीय संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडे एक डिसेंबरपूर्वी सादर करावी. त्याच्या समोर पहा काय म्हटलं, माननीय संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी संपूर्ण राज्यातील रिक्त पदांचा तपशील जिल्हानिहाय व्यवस्थापन शाळानिहाय संकेतस्थळावर प्रकाशित करून तसेच अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती विहित नमुन्यात संकेतस्थळावर दिनांक पंधरा डिसेंबरपूर्वी प्रकाशित करावी व अतिरिक्त ठरलेल्या कर्मचारी यांना रिक्त पदांचा तपशील, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकार इत्यादी संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावा व त्यानुसार अतिरिक्त कर्मचाऱ्यांकडून जिल्ह्याचा विकल्प मागवावा. वीस डिसेंबरपर्यंत अतिरिक्त कर्मचारी स्वतः कोणत्या जिल्ह्यात समायोजन करण्यात यावे याबाबतचा विकल्प माननीय संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडे सादर करतील. यानुसार संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक हे संबंधितांना व संबंधित जिल्ह्याच्या माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांना व माननीय उपसंचालक संबंधित विभाग यांना तसे कळवतील. ही कार्यवाही संचालक यांनी तीस डिसेंबर पूर्वी पूर्ण करावी.
अनुदानित खाजगी शाळा, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय, तंत्रशाळा यामधील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचं समायोजन समान दर्जाच्या शाळेत अथवा पद रिक्त नसल्यास अंतर्गत समायोजन व्यवस्थापनांतर्गत शैक्षणिक अर्हता व मूळ वेतनात फरक न करता करण्यात यावे. प्राथमिक शाळेत पद रिक्त नसल्यास माध्यमिक शाळेत समान वेतन श्रेणीचे पद रिक्त असल्यास त्यावर समायोजनाने प्राधान्य करावे. समान वेतन श्रेणीचे पद नसल्यास अन्य पदांवर तात्पुरते समायोजन करण्यात यावे, परंतु अशा समायोजित कर्मचाऱ्याच्या मूळ वेतन श्रेणीत बदल करण्यात येऊ नये. आरक्षण प्रवर्गानुसार जागा रिक्त असल्यास या पदावर समायोजनाने समान प्रवर्गाचा अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी देण्यात यावा. समान आरक्षण प्रवर्ग नसल्यास विषयानुसार प्रथम खुल्या प्रवर्गाच्या, तेही नसल्यास इतर बिंदूवर तात्पुरते समायोजन करण्यात यावे. तदनंतर तीन वर्षांनी पुनश्च आढावा घेऊन वरीलप्रमाणे कार्यवाही करावी. पटसंख्या कमी झाल्यामुळे अतिरिक्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन अधिक पटसंख्या असणाऱ्या अथवा वाढीव पद मंजूर होणाऱ्या शाळांमध्ये पदासह शासनाच्या पूर्वसंमतीने समायोजन करण्यात यावे. समायोजित संस्थेत भविष्यात अन्य रिक्त होणाऱ्या पदामुळे तात्पुरते समायोजन केलेल्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनामुळे आरक्षणास बाधा येत नसल्यास समायोजित कर्मचाऱ्यास सदर संस्थेत कायमस्वरूपी सामावून घेण्यात यावे. आरक्षणास बाधा येत असेल तर कायमस्वरूपी समायोजन करू नये. अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या मूळ संस्थेत नवीन पद निर्माण झाल्यास अथवा पद रिक्त झाल्यास सदर कर्मचाऱ्यास आरक्षण व विषयानुसार मूळ संस्थेत परत पाठवण्यात यावे. महत्त्वाचा मुद्दा आहे की एखादा अतिरिक्त कर्मचारी आहे, अतिरिक्त कर्मचाऱ्याच्या मूळ संस्थेत नवीन पद निर्माण झालं असेल अथवा पद रिक्त झालं असेल तर सदर कर्मचाऱ्याला आरक्षण व विषयानुसार मूळ संस्थेत पाठवता येते. पुढे काय म्हटलं पहा, मूळ संस्थेत पद उपलब्ध नसल्यास अन्य संस्थांमध्ये अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या प्रवर्गाचे व विषयाचे पद रिक्त झाल्यानंतर त्यांना नियमित समायोजनाने पदस्थापना देण्यात यावी. तथापि समायोजन झाल्याच्या दिनांकापासून तीन वर्षापर्यंत असे पद निर्माण न झाल्यास अशा कर्मचाऱ्यास ज्या आस्थापनेवर समायोजन झाले आहे त्या आस्थापनेच्या सेवा शर्ती लागू राहतील. आस्थापना म्हणजे काय हे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की एखादा खाजगी शाळेतला शिक्षक आहे, त्याचं समायोजन जर जिल्हा परिषदेमध्ये झालं असेल आणि त्याला तीन वर्ष पूर्ण झाले असेल तर त्याला जिल्हा परिषदेच्या सेवा शर्ती लागू राहतील. याच्या उलट जिल्हा परिषदेतला एखादा शिक्षक जर खाजगी शाळांमध्ये त्याचं समायोजन झालं असेल तर तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी यांची जी नियमावली आहे ती लागू राहील एकोणीसशे एक्क्याऐंशीची.
अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्याचे समायोजन करताना त्याच्या मूळ वेतनास संरक्षण राहील. मात्र अन्य भत्त्यांच्या बाबतीत त्या त्या क्षेत्राकरिता राज्य शासनाने लागू केलेले भत्ते त्यांना विहित अनुज्ञेय राहतील. सर्वप्रथम समान अध्यापनाचे माध्यम व समान अनुदानाचा प्रकार अनुदानित अंशतः अनुदानित प्रकारानुसार आरक्षणाचा प्रवर्ग व अध्यापनाचा विषय यानुसार समायोजन करण्यात यावे. तदनंतर अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असल्यास त्यांच्या विकल्पानुसार समान अनुदान प्रकार परंतु त्याच्या अध्यापनाच्या माध्यमात त्याच्या विनंतीप्रमाणे समायोजन करण्यात यावे. हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. आरक्षणाचा प्रवर्ग आणि अध्यापनाचा विषय हे दोन बिंदू महत्त्वाचे आहेत. अध्यापक विद्यालय, उच्च माध्यमिक, माध्यमिक व प्राथमिक या सर्व शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन सर्वप्रथम वेतन श्रेणी व शैक्षणिक अर्हता यानुसार करण्यात यावे. तदनंतर अतिरिक्त असल्यास अंतर्गत या चार प्रकारात रिक्त पदे विचारात घेता सरळ व उलट्या क्रमाने प्राथमिक विद्यालयामधून माध्यमिक, माध्यमिकमधून उच्च माध्यमिक विद्यालय या क्रमाने आणि अध्यापक विद्यालयामधून उच्च माध्यमिक, माध्यमिक, प्राथमिक या क्रमाने शैक्षणिक व व्यावसायिक अर्हते यानुसार समायोजन करता येईल. हाही मुद्दा महत्त्वाचा ठरतो. अशा समायोजनानंतर त्याच्या मूळ वेतन श्रेणी व भत्ते यावर कोणताही सकारात्मक नकारात्मक परिणाम होणार नाही. टप्पा अनुदानासंदर्भात महत्त्वाचा विषय सोळावा आहे. टप्पा अनुदानावरील समान टप्प्यावर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन झाल्यानंतरही अतिरिक्त असल्यास वीस टक्केचे प्रथम चाळीस टक्केवर, चाळीस टक्केचे साठ टक्केवर, साठ टक्केचे ऐंशी टक्केवर व ऐंशी टक्केचे शंभर टक्केवर या क्रमाने समायोजन करता येईल. तथापि या समायोजित कर्मचाऱ्याच्या मूळ आस्थापनेला अनुज्ञेय होणारे अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्याच्या वेतनापोटी देय राहील. मात्र ज्यावेळी मूळ आस्थापनेवरील शाळा वाढीव अनुदानासाठी देय होईल तेव्हा त्याप्रमाणे वाढीव टप्पा अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी देय होईल. हा सोळावा आणि सतरावा मुद्दा या दोन्हीही घटकांनी लक्षात घेण्याची गरज आहे. अनुक्रमांक सोळा प्रमाणे समायोजन शक्य नसल्यास वीस टक्के अतिरिक्त टप्प्यावरील कर्मचाऱ्यांचे समायोजन साठ टक्के किंवा त्यापुढील टप्पा याप्रमाणे करता येईल. तथापि या समायोजित कर्मचाऱ्याच्या मूळ आस्थापनेला अनुज्ञेय होणारे अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्याच्या वेतनापोटी देय राहील. मात्र ज्यावेळी मूळ आस्थापनेवरील शाळा वाढीव अनुदानासाठी देय होईल तेव्हा त्याप्रमाणे वाढीव टप्पा अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी देय होईल. अनुक्रमांक सोळा आणि सतरा प्रमाणे उलट क्रमाने अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे समायोजन करता येईल. सदर समायोजित कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मूळ शाळेचा टप्पा शाळेचा देय टप्पा हा अनुदानास संरक्षण राहील. अशा प्रकारचे हे अत्यंत महत्त्वाचे असे काही बिंदू आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
यानंतरचा अन्य काही महत्त्वाचा भाग आहे, परंतु व्हिडिओची लांबी पाहता आपण या ठिकाणी हा जो शासन निर्णय आहे तो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण हा संपूर्ण शासन निर्णय डाउनलोड करून व्यवस्थित वाचू शकता. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आपण आपलं मत जरूर व्यक्त करू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.